शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं, कामाचे तास निश्चित करावेत, वेतन फरक मिळावा यासह अन्य मागण्यांसाठी राज्यातील एस टी कर्मचारी नऊ ऑगस्टपासून संपावर जाणार आहेत. याबद्दलची माहिती एस टी कर्मचारी संघटनेचे नेते उत्तम पाटील यांनी दिली. या संपाची नोटीस प्रशासनाला दिल्याचंही पाटील यांनी सांगितलं.
राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न दर महिन्याला निर्माण होतोय. शासनाकडून निधी मिळाल्याशिवाय एस टी कर्मचाऱ्यांचे दोन दोन महिने पगार होत नाहीत. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी एस टी कर्मचारी वारंवार आंदोलनं करतात. सन दोन हजार एकवीसमध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी केलेला संप चोपन्न दिवस चालला. त्यावेळी शासनानं दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून कर्मचारी संघटनांनी संप मागे घेतला. या पार्श्वभूमीवर आता एस टी कर्मचाऱ्यांच्या राज्यातील तेरा संघटनांनी एकत्र येऊन राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. नऊ ऑगस्टपासून राज्यातील सर्व एस टी कर्मचारी संपावर जाणार आहेत, अशी माहिती एस टी कर्मचारी संघटनेचे निमंत्रक उत्तम पाटील यांनी दिली. दुसरीकडे एस टी महामंडळाची आर्थिक परिस्थिती नाजूक होत चालली आहे. corona कालावधीत म्हणजे सन दोन हजार वीस एकवीसमध्ये एस टी महामंडळाचा संचित तोटा सहा हजार कोटी रुपये होता. तो आता नऊ हजार कोटी रुपयांवर पोहोचलाय. परिणामी एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या मान्य करणं शासनाला अडचणीचं ठरतंय.